लेखक प्रदीप मुखर्जी यांनी लिहिलेल्या मेसेज फ्रॉम गॉड या इंग्रजी पुस्तकाच्या परमात्माचा संदेश बहुप्रतीक्षित मराठी आवृत्तीचे प्रकाशन SM Joshi सभागृह, पुणे येथे करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रदीप मुखर्जी यांच्यासह फाल्गुनी पाठक आणि आदी मान्यवर उपस्थित होते. मेसेज फ्रॉम गॉड हे धर्म आणि अध्यात्मावरील सखोल, परिवर्तनशील दृष्टिकोन देणारे पुस्तक आहे. या माध्यमातून वाचकांना थेट देवाशी जोडले जाण्याचा नाविन्यपूर्ण आणि सखोल मार्ग तसेच वैयक्तिक बदलाचा अनुभव प्राप्त होतो. वाचनाच्या 30 दिवसांच्या कालावधीत वाचकाचा आत्मशोधाच्या दिशेने प्रवास सुरू होतो. देवाकडून मिळालेल्या संदेशाचे सार हे समजण्यात आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये मध्यस्थ, कर्मकांड किंवा विश्वासावर आधारित अडथळ्यांशिवाय थेट ईश्वराशी संपर्क साधण्याची क्षमता आहे. हे पुस्तक केवळ लेखन नाही, तर वैयक्तिक जीवनाचे साधन आहे. जीवनातील बदल वाचकांना आत्मशोधासाठी प्रोत्साहन देते आणि मला आशा आहे की हे पुस्तक लोकांना धार्मिक पारंपरिक मर्यादेच्या पलीकडे मुक्ती आणि उपचाराचा मार्ग दाखवेल, असे मेसेज फ्रॉम गॉडचे लेखक प्रदीप मुखर्जी म्हणाले.